का नाही? हो का नाही सांग. हा. आपल्याला नेते नेते नाहीत का आपले? सत्ता कुणाची आहे ते? हा हा.
रडायचं नसते. आहो ते गं बसा. एवढ्या केल्यासारखं न करे ही बात.
हे
रडायचं नाही.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
नेता निवडणूक हरला म्हणून कार्यकर्ता गळ्यात पडून रडतोय. उमेदवार सुद्धा घरात न बसता घरोघरी जाऊन मतदारांचे आभार मानतोय. महाराष्ट्रात हे एक वेगळं चित्र या निवडणुकीत पाहायला मिळालंय. निवडणूक म्हटलं की हारजीत ही आलीच. अनेकदा पराभवानंतर उमेदवार खचून जातात आणि गायब होतात. पण Latur जिल्ह्यातील निलंग्यात हे वेगळं चित्र पाहायला मिळालं. या उमेदवाराचा अवघ्या वीस मतांनी पराभव झाला आणि उमेदवाराने चक्क आभार रॅली काढून मतदारांचे आभार मानले. Latur जिल्ह्यातील निलंगा नगर परिषदेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक एक मध्ये अत्यंत चुरशीची लढत पाहायला मिळाली. या प्रभागातून भारतीय जनता पक्षाचे उमेदवार किशोर लंगोटे यांनी निवडणूक लढवली होती. अत्यंत अटीतटीच्या झालेल्या या लढतीत लंगोटे यांचा अवघ्या वीस मतांनी निसटता पराभव झाला. त्यानंतर किशोर लंगोटे यांनी विश्वास दाखवून मतदान करणाऱ्या मतदारांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी प्रभागात आभार रॅलीचं आयोजन केलं. या रॅलीत त्यांचे समर्थक कार्यकर्ते सहभागी झाले. रॅली दरम्यान त्यांनी घराघरात जाऊन नागरिकांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांच्या डोळ्यात पाणीही आलं होतं. मी जरी अधिकृतपणे नगरसेवक झालो नसलो तरी जनतेचा जनसेवक म्हणून सदैव तुमच्यासोबत धावून येईल असा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला. पराभवाचे दुःख न मानता मतदारांच्या प्रेमाचा स्वीकार करण्यासाठी या उमेदवाराची चर्चा संपूर्ण निलंगा शहरात रंगली आहे.
मी मला ज्या मतदारांना मला विश्वास दिलेला आहे त्या विश्वासाला पात्र राहतो असं ही पाच वर्षाची ग्वाही देण्यासाठी ग्वाही देण्यासाठी मी जनते म्हणजे माझ्या मतदारांचे आशीर्वाद घेण्यासाठी मी वार्डात फिरत आहे. आज काही नाही, मी फक्त थोरांचे मोठ्यांचे आशीर्वाद घेत आहे. माझ्या मित्रपरिवाराचे बंधूंचे प्रेम एकूण एकाला हे करत आहे. आणि येणाऱ्या पाच वर्षात आम्ही दोघं म्हणजे आम्ही किंवा आमचे प्रभाग आम्ही सगळे ह्या प्रभागामध्ये आमच्या जनतेस मी कुठंच कमी पडू देणार नाही, एवढा मी जनतेस ग्वाही देत आहे. एवढंच बोल. जिंकण्याचा मोह नाही मला आणि हारण्याचे भय नाही.
श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम.
फक्त वीस मतांनी माझा पराभव झाला, पण जनसेवेचं माझं व्रत थांबणार नाही. मी नगरसेवक म्हणून नाही तर कार्यकर्ता म्हणून प्रभागात काम करेल असे ते म्हणाले आणि मतदारांची मन जिंकले. निलंगा नगर परिषद निवडणुकीत भाजपने आपली सत्ता कायम राखली. नगराध्यक्ष पदासह पंधरा जागांवर भाजपने विजय मिळवला असून विरोधकांना केवळ आठ जागांवर समाधान मानावं लागले. संभाजी निलंगेकर विरुद्ध देशमुख असा सामना इथे रंगला होता. Latur आत निलंगेकर विरुद्ध देशमुख असंच चित्र होतं. त्यात निलंगेकरांनी बाजी मारलेली पाहायला मिळते. मात्र या उमेदवाराची चांगली चर्चा रंगली आहे. एकूणच हा उमेदवार, त्याचा पराभव आणि त्यानंतर त्याची आभार रॅली याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.